नमस्कार मित्रांनो, आज आपण माझगाव शिप बिल्डर या कंपनीबद्दल बोलणार आहोत. ह्या कंपनीची खूप अशी रिक्वेस्ट होती, कारण मागच्या 3 वर्षात त्या कंपनीचा जो शेअर आहे, जर इथे बघू शकाल तुम्ही 3 वर्षाचे जर रिटर्न्स बघितले तर 3 वर्षापूर्वी जो शेअर हा 200 रुपयाला होता, म्हणजे 2021मध्ये जो शेअर 200 रुपयाला होता आणि याचा 2020मध्ये IPO आला होता. जर IPOची प्राईस तुम्ही पाहाल तर साधारणतः 160 रुपये ते 180 रुपये या रेंजमध्ये त्याचा IPO open झाला. तर ह्या शेअर 180 पासून आज याची प्राईस जी आहे ती ऑलमोस्ट 4000च्या वरती गेलेली आहे मागच्या 3 ते 4 वर्षात. आणि म्हणजे ऑलमोस्ट ह्या शेअरने 20 पट असे 20x ज्याला म्हणतो असे रिटर्न्स दिलेले आहेत. तर या शेअरबद्दल आम्हाला भरपूर रिक्वेस्ट होती की याचा एक fundamental and technical analysis आम्ही द्या की आम्ही याच्याबद्दल काय करू. सो बेसिकली ही कंपनी जी आहे त्या नावाप्रमाणे कळतं आहे की शिप बिल्डर आहे, म्हणजे ज्या बोटी असतात कमर्शियल बोटी, त्या बनवायचं काम ही कंपनी करते आणि ही मुंबई बेस्ड गव्हर्नमेंट कंपनी आहे. मुंबईच्या माझगाव डॉकमध्ये, म्हणजे त्या डॉकलाच माझगाव डॉक म्हटलं जातं, त्या परिसरात ही कंपनी कार्यरत आहे. कंपनीचा जर Market कॅप बघितला तर ऑलमोस्ट 80,000 करोडच्या Market कॅपवर ही कंपनी अवेलेबल आहे. करंट पी रेशो जो आहे तो ऑलमोस्ट 42 हा करंट पी रेशो आहे. मागच्या 3 वर्षाची जर तुम्ही सेल्स ग्रोथ पाहिलात तर 36-37% सेल्स ग्रोथ आहे आणि ROE return on equity जी आहे 28% मेंटेन केलेली आहे आणि ROC 38%. म्हणजे हे जे बेसिक पॅरामीटर्स आहेत एखाद्या कंपनीमध्ये जे असायला पाहिजेत, प्रॉफिट ग्रोथ 82%, हे बेसिक पॅरामीटर एवढे स्ट्रॉंग आहेत आणि हेच रिझन आहे की हा शेअर जो 180 रुपयाला होता तो आता 4000 रुपयाच्या आसपास आलेला आहे आणि मागच्या 4 वर्षात ही अविस्मरणीय अशी जर्नी या शेअरने ॲक्वायर केलेली आहे. तर आपण क्विकली हे बेसिक पॅरामीटर बघून झाल्यानंतर एक पॅरामीटर्स बघूया याच्या पिअर कंपॅरिझन. तर कोणत्या कंपनी आहेत इंडियामध्ये? अशा 3 कंपन्या आहेत मेजरली ज्या बोट बनवायचं काम करतात, माझगाव डॉक, कोचिन शिपयार्ड आणि गार्डन रीच शिप बिल्डर. तिघांमध्ये जर पाहिलात तर Mazagon Dock definitely market leader आहे. 78,000 करोडचं जे Market कॅप आहे त्यावरून क्लिअरली आपण म्हणू शकतो आणि याचा जो सेल्स आहे त्याच्यावरून पण आपल्याला कळून येतं. तर बेसिकली काय झालं आहे, फंडामेंटली काय फरक झालेला आहे, जो गव्हर्नमेंटचा या ओव्हरऑल शिप बिल्डर या ज्या इंडस्ट्रीकडे बघण्याचा पूर्ण दृष्टिकोन बदललेला आहे मागच्या 4 वर्षात. आपले जे defence सेक्टर आहे, defence मध्ये देशाने असं ठरवलं आहे की जास्तीत जास्त जे देशाच्या defence साठी लागणारे इक्विपमेंट आहेत त्या इंडियामधूनच प्रोक्युअर करायच्या. सो त्याचा फायदा या कंपन्यांना झालेला आहे, कारण इंडियन नेव्ही, भारतीय नौदल, त्याला लागणारं जे पण शिप बिल्डर्स आहे, म्हणजे ज्या शिप्स आहेत, बोटी आहेत, ते बनवायचं काम मागच्या 3 वर्षात या कंपन्यांना मिळालेलं आहे. आणि माझगाव डॉकला गेल्या वर्षी 50,000 करोडची इंडियन नेव्हीकडून ऑर्डर मिळालेली आहे आणि इंडियन नेव्ही साठी ज्या बोटी लागणार आहेत त्या माझगाव डॉक बनवणार आहे. तर डेफिनेटली ही या कंपनीसाठी असलेली पॉझिटिव्ह न्यूज आहे. म्हणजे त्यांचं जे ऑर्डर बुक आहे 50,000 करोडची तर एकमेव ऑर्डर आहे जी नौदलाला आपल्याला द्यायची आहे या कंपनीला. अशा व्यतिरिक्त त्यांचं चांगलं ऑर्डर बुक वगैरे आहे. हे तुम्हाला नंबर्स मगाशी मी सांगितले सेल्स ग्रोथचे आणि इतर सर्व नंबर्स, तर त्या दृष्टीने कंपनी चांगली आहे. ही एक वेबसाईट आहे ticker.finology, याच्यावरून मी बेसिक पॅरामीटर कधी कधी बघतो. याच्या अनेक वेबसाईट तुम्ही वापरू शकता, जी तुम्हाला आवडेल ती तुम्ही वापरू शकता. 84% ही प्रमोटर होल्डिंग, म्हणजे 85% या कंपनीचे शेअर्स जे आहेत ते गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे आहेत आणि त्याच्यातले एकही share obviously government of India असल्यामुळे कुठलाही शेअर प्लेज म्हणजे गहाण नाही आहे. सो व्हेरी स्ट्रॉंग अशी ही कंपनी आहे. म्हणजे 85% जर गव्हर्नमेंट त्यामध्ये होल्ड करते तर बाकीचे 15% जे आहेत त्याच्यापैकी पब्लिककडे 12% आणि FISकडे 2.5% अशी होल्डिंग आहे, DISकडे 0.067% होल्डिंग आहे. सो कंपनी ओव्हरऑल चांगली आहे, सेल्स ग्रोथ दिसते आहे, बाकी सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. तर या कंपनीमध्ये जो डिव्हिडंड आहे, आता डिव्हिडंडचा पण इथे कळतोय की प्रत्येक वर्षी म्हणजे मागच्या 2 वर्षात कंपनीने चांगला डिव्हिडंड दिलेला आहे. 7 रुपये दिला आहे, 1.5 रुपये दिलेला आहे आणि तो डिव्हिडंड चांगलाच आहे. म्हणजे 15 रुपये एका शेअरवरती डिव्हिडंड हा लास्ट नोव्हेंबरमध्ये मिळाला होता. सो ओव्हरऑल फंडामेंटली कंपनीमध्ये तसा काही निगेटिव्ह पॉईंट नाही आहे माझ्या दृष्टीने. चांगलीच कंपनी. एकच निगेटिव्ह पॉईंट वाटतो करंट स्टेटला, ही कंपनी काहीशी ओव्हर व्हॅल्यूड आहे. जर तुम्ही पाहाल तर या कंपनीचा जे पी रेशिओ आहे, ज्याला आपण प्राईस टू अर्निंग म्हणतो, तो पी रेशिओ आता 42च्या आसपास आहे. थोडासा ओव्हर व्हॅल्यूड आहे शेअर. आम्ही एकदम असं जास्त ओव्हर व्हॅल्यूड म्हणणार नाही, बट रिझनेबली व्हॅल्यूड आहे. म्हणजे ह्या शेअरला जर मला डीप मिळाली तर तिकडे मी Investment चा विचार करू शकतो, कारण थोडासा नाही म्हटलं तरी 45चा पी हा थोडा आपण या शेअरला फ्युचर दृष्टीने थोडा जास्त देतोय. याचा अर्थ माझं म्हणणं असं मुळीच नाही आहे की हा शेअर पुढे वाढणार नाही. डेफिनेटली जर fundamental स्ट्रॉंग राहिले तर EPS growth येते. बेसिक कसं आहे, तुम्हाला एक बेसिक फॉर्म्युला सांगतो, पी रेशो कसा कॅल्क्युलेट होतो किंवा एखाद्या शेअरची प्राईस कशी कॅल्क्युलेट होते. तर share price equal to P ratio multiply by EPS. जर तुम्हाला शेअरची प्राईस जर वाढायची असेल तर आयदर तुमचा पी रेशो वाढला पाहिजे किंवा EPS म्हणजे अर्निंग पर शेअर वाढलं पाहिजे. बेसिकली कंपनीचा जर सेल्स वाढत असेल, सेल्स वाढल्याने कंपनीच्या प्रॉफिटमध्ये वाढ येते आणि कंपनीचं जर प्रॉफिट वाढलं तर पर शेअर जे अर्निंग पर शेअर आहे, म्हणजे प्रॉफिट पर शेअर तुम्हाला सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ते वाढतं. सो या कंपनीने जरी हा 45चा पी रेशो मेंटेन ठेवला आणि समजा EPS जे आजच्या घडीला आपल्याला काय दिसतं, EPS 91-92 रुपये आहे, जर या EPSमध्ये ग्रोथ आली पुढे जाऊन तर डेफिनेटली शेअरची प्राईस वाढणार. फंडामेंटली मी तुम्हाला सांगतोय. आता आपण याचा टेक्निकली Analysis करूया.
Technical Analysis मध्ये काय दिसतोय, हा माझ्याकडे डेलीचा चार्ट आहे. डेलीच्या चार्टवर काय दिसतंय, हा अप ट्रेंडमध्ये शेअर आहे आणि इथे त्याने एक छोटासा टॉप बनवला आहे 4200च्या आसपास आणि तिथून थोडं मागचे 2-3 दिवस करेक्शन दिलेलं आहे. याचा जो 21 DMA जो आहे तो 3350 रुपयाच्या आसपास प्लेस्ड आहे. याचा 50 DMA जो आहे तो 2800च्या आसपास आहे आणि याचा 200 DMA तो 2200-2300च्या आसपास आहे. म्हणजे या शेअरमध्ये मागच्या 2 महिन्याचे व्हॅल्युएशन झालेलं आहे. म्हणजे हा शेअर 2000 रुपयापर्यंत होता, म्हणजे मागच्या मेमध्ये 1-1.5 महिन्यात हा शेअर ऑलमोस्ट 2200-2300 वरून 4000 गेलेला आहे, डबल झालेला आहे. तो एक करेक्शन इथे बनतंय, करेक्शन येऊ शकतं. ते करेक्शन कुठपर्यंत असेल तर त्याचा पहिला जो सपोर्ट आहे तो 3350 पर्यंत असेल. सेकंड सपोर्ट हा त्याचा 50 DMA असेल. सो माझं जर या शेअरमध्ये Investment करायची असेल तर या लेवलला न करता थोडं करेक्शन होऊ द्यावं थोडं. म्हणजे जर तुम्हाला याच्या 21 DMAच्या आसपास जरा शेअर मिळाला तर तिथे एक इन्व्हेस्टमेंटचा घ्यायचा एक बेट बनतो. एक थोडी 20-25% अमाऊंट टाकायचा. जर मला करायचं असेल तर मी इथे 20-25% अमाऊंट टाकेन, इन्व्हेस्ट करेन. याचा वीकली मुव्हिंग ॲव्हरेज पाहिला तर वीकली ॲव्हरेज पण 2500च्या आसपास आहे. तर डेफिनेटली थोडं करेक्शन व्हायला द्या, म्हणजे तुम्हाला एक रिझनेबल व्हॅल्युएशनवरती शेअर मिळेल. म्हणजे साधारणतः 25 ते 28च्या पीपर्यंत जर मला रेशो मिळाला या शेअरमध्ये बाय करण्याचा, 25 पी ते 28 पी, तर तिथे डेफिनेटली एक चांगली एंट्री पॉईंट बनते या शेअरमध्ये. सो मी थोडं करेक्शन व्हायचा वेळ देईन आणि करेक्शनमध्ये मी या शेअरमध्ये इन्व्हेस्ट करायचा डेफिनेटली विचार करू शकतो. चांगली कंपनी आहे, गव्हर्नमेंट कंपनी आहे, स्टेबिलिटी आहे, बट थोडं करेक्शन येणं गरजेचं आहे. तर तुम्हाला जास्त म्हणजे सिम्पल सांगतो, 4000ला समजा तुम्ही इन्व्हेस्ट केला आणि उद्या जर तो समजा शेअर 5000 रुपये झाला तर तुम्ही किती कमवले? 25% कमवले. बट हीच जर एंट्री तुम्हाला 2500च्या आसपास मिळाली आणि नंतर तो शेअर 5000 झाला तर तुम्ही किती कमवले? तर 100% कमवले. तुमचा शेअर म्हणजे तुमची जी Investment आहे ती डबल झाली. सो डेफिनेटली हा कंपनीची शेअर हा माझ्या रडारवरती आहे आणि जर डेफिनेटली फ्युचरमध्ये मला जर चांगल्या व्हॅल्युएशनला शेअर अवेलेबल झाला तर तिथे इन्व्हेस्टमेंटचा मी विचार करू शकतो. इथे डिस्क्लेमर देऊ इच्छितो, मी कुठल्याही प्रकारचा बाय आणि सेल रिकमेंडेशन देत नाही आहे. मी जेव्हा एखाद्या शेअरचा Analysis करतो त्याच्या मागे फक्त आणि फक्त हेतू हा असतो की तुम्हाला त्यातून नॉलेज मिळावं. सो नॉलेज देण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला जर इथे Investment करायची असेल तर तुम्ही तुमच्या Investment ॲडवायझरशी एकदा कन्सल्ट करा. Thank you.